तुम्ही जावा ना जंगल भाऊ.
मॅडमनी वरिष्ठांना कळवून त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एस पी आणि कलेक्टरांना कळवून मगच पोलीस प्रोटेक्शन ग्रँट केलं जातं आणि खाली इम्प्लिमेंट केलं जातं.
तुम्ही दाखवा ना साहेब आम्हाला लेखी आदेश तरी आम्हाला बघू द्या ना.
साहेबांना साहेब
साहेबांना
बसा.
बस साहेब, राहू दे.
आणि जागा उपलब्ध करून दिली त्यांना, पत्रही दिलेली त्यांना. ही आत्ताची परवाची.
अकरा तारखेला, सोळा तारीख.
हो
तुम्ही जागा उपलब्ध तिथे शिफ्टिंग करा.
हां, ग्रामपंचायतमध्ये सोसायटी अशी मोठी जागा आहे, पंधराशे स्क्वेअर फूट जागा आहे साहेब.
हो.
दोन हजार दोन हजार स्क्वेअर फूट आणि सर शासनाची आहे, खाजगी बिल्डरची नाही, सरकारी आहे.
आमचं म्हणणं एकच आहे, आपला हस्त आपला हस्तक्षेप असावा, परंतु काय झालं,
नाही नाही नाही, ऐकून घ्या तुम्ही, ते मॅडम बोलून घ्या. आमचं काय मॅडमने आम्हाला फोन केलाय.
हा
हां,
ऐका, कुठला कायदा सुव्यवस्था होत असेल, पोलीस बंदोबस्त द्यावा लागतो.
नाही, मॅडमला तुम्ही द्या संरक्षणासाठी,
त्यांनी पत्र पण दिले तुम्ही. नाही नाही, हा
द्या ना तुम्ही
मॅडम नाही नाही ऐका ना, नाही नाही,
मॅडम
हलवण्यासाठी.
माझ दोन मिनिटं दोन मिनिटं
हलवण्यासाठी.
मॅडमच्या संरक्षणासाठी
हा,
दोन मिनिटं
देतो आम्ही.
द्या ना साहेब, आम्ही आम्ही कुठे काय म्हणतोय.
मॅडमचं नाही, दोन मिनिटं मी आम-
ऐका ऐका, तुमचं जे काय आहे ना तुम्ही मॅडमशी बोलून घ्या.
हो हो हो, चालेल ना. मॅडमला
आम्ही
बाकी काय
तुम्ही प्रोटेक्ट करा आणि वारुळवाडीच्या ग्रामस्थांना रस्त्यावर सोडा.
आमची भूमिका एकच आहे, मॅडमला इथं दोन मिनिटं बाबू, मी बोलू का? फक्त स्थलांतराला विरोध आहे. स्थलांतराच्या लेखी ऑर्डर जिल्हाधिकाऱ्यांच्या आहे, आलं का लक्षात? त्याच्या उपर स्थला
त्यांच्याच परत ऑर्डर आल्या समजा.
हा, येऊ द्या ना, जिल्हाधिकाऱ्यांची येऊ द्या ना.
हा हा त्यांची ऑर्डर आणि
हां, जिल्हाधिकाऱ्यांची जर ऑर्डर आली ना साहेब, त्याला आम्ही विरोध नाही करणार.
एकच मिनिट जरा थांब. मला जरा तुमचं होऊ दे ते.
पण I जी आरची असेल, जिल्हाधिकारी मोठा आहे, I G R मोठा नाही आहे त्यांचं तर निरीक्षण.
जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर केली तर आम्ही विरोध नाही करत.
हां, बोललाय दादा, बोलले पालकमंत्री, पालकमंत्री बोलले, सगळे झाले साहेब.
मी मॅडमशी बोला की मॅडम काय अडचण आहे काय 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 प्रॉब्लेम आहे मॅडम?
नाही मॅडम, दोन मिनिटं मॅडम, मॅडम इकडे या ना. साहेब बोलते दोन मिनिटं इकडे मॅडम.
काय म्हणते बोला.
तुम्ही तुमच्या कॅबिनमध्ये या ना.
कॅबिनमध्ये या ना.
कॅबिनमध्ये या, तुमच्या खुर्चीत बसा मॅडम. आम्ही मॅडम तुम्हाला काय असं वाईट बोललो का?
दोन मिनिटं हा सांगा बाजूला मॅडमला जागा दे. मॅडम तुम्हाला सकाळपासून वाय आहेत ना वाणी साहेब?
महिला पाठवा महिला.
म्हणे साहेब या इकडे.
बरं, मॅडमला सकाळपासून अनेक
सर एक मिनिट, हा पहिलेच आहे का?
हां
ते ऑफिसचा आहे.
हो तुमचं आहे, तुमचं आहे, तुमचं घ्या ना, घ्या ना, आमचं आहे आमच्याकडे.
बरं, दोनच मिनिटं. हां, सदरचं कार्यालय बोलू का
हा बोला बोला बोला,
साहेब?
या ना साहेब, शेलार साहेब. हो
सदरचं कार्यालय स्थलांतरित सकाळी करण्यासाठी जे डी आर ऑफिसमधल्या एका क्लार्कने मॅडमला सूचना केल्या. मॅडमनी त्या संदर्भात कार्यवाही करायला घेतली. आम्ही त्यानंतर इथं आलो. आम्हाला एकोणतीस तारखेला जे उपोषण स्थगित करताना जे जिल्हाधिकारी आणि I G R यांच्या सूचनेप्रमाणे पत्र देण्यात आलं, त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती विचारली.
बसा ना मॅडम तुम्ही. अहो बसा ना.
माहिती विचारल्यानंतर त्यांच्याकडे या बाबतीतलं कुठलंही उत्तर नव्हतं. त्याच्यानंतर मॅडमला एका कार्यासन अधिकाऱ्याकडून म्हणजे I G R ऑफिसमधल्याच क्लार्कच्या सहीनी क्लार्कच्या सहीनी एक पत्र पाठवण्यात आलं की तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात दिलेले आदेश होते त्याचं पालन करा. त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांचे आदेश, त्याच्यानंतर आंदोलन, त्याच्यानंतर काही जिल्हाधिकारी आणि I G R यांचे आदेश, ह्या सगळ्या अनुषंगाच्या पार्श्वभूमीवर आत्ता मॅडमनी मॅडमला सकाळपासून आम्ही अत्यंत सहाय्यपूर्ण शांततेमध्ये आमची भूमिका मांडलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांचे
मॅडमने आता हे पोलिसांना पण इथं बोलवलेलं आहे. मुळात जिल्हाधिकाऱ्यांचे आमच्याकडे स्पष्ट आदेश आहेत का सदरचे कार्यालय जिल्हा परिषदेची परवानगी घेऊन तात्काळ जी ग्रामपंचायत इमारतीमध्ये स्थलांतरित करावं म्हणून.
वारुळवाडी
जिल्हाधिकारी हा महाराष्ट्र शासनाचा त्या जिल्ह्यातील बावन्न खात्यांचा प्रमुख असतो. या बावन्न खात्यांमध्ये नोंदणी विभाग हे देखील एक खातं येतं. ज्यावेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावेळेस पोलिसांचा हस्तक्षेप होतो, त्यावेळेस जिल्हाधिकारी आणि एस पी हे त्या गोष्टीसाठी जबाबदार असतात. सदर कार्यालयाबाबत लॉ अँड ऑर्डरचा जो जिल्ह्याचा प्रमुख आहे, कायदा व सुव्यवस्थेचा जो प्रमुख आहे, त्यांचे लेखी आदेश ग्रामपंचायत वारुळवाडी या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचे आहेत. परंतु ह्या ज्या पाकळे मॅडम आहेत दुय्यम निबंधक कार्यालयातली, हे जाणीवपूर्वक हे कार्यालय नारायणगावमध्ये स्थलांतरित करण्यासाठी पोलीस बळाचा वापर करू पाहत आहेत. हे पूर्णपणे बेकायदेशीर, अनागोंदी कारभार आणि चुकीचा आहे.
हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे कायद्यामध्ये बसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी का कायदा या ठिकाणी स्थलांतर करायला जर तुम्हाला पोलीस बळाचा वापर करायचा असेल तर त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावीच लागेल, कारण जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत वारुवाडी स्थलांतरित करावं.
जिल्हाधिकारी
आणि जर तुम्ही नारायणगावात करत असाल तर त्यासाठी जर पोलीस बळाला किंवा पोलिसांना इंटरफेअर किंवा इन्फ्लुएन्स त्या ठिकाणी करायची जर गरज भासली तर जिल्हाधिकाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी त्याला मॅन्डेटरी आहे.
खाजगी बिल्डरकडे आहे.
हे मी या ठिकाणी सगळ्यांना स्पष्ट करतो. मॅडमला देखील स्पष्ट करतो. मॅडमला थोडंसं कायद्याचं ज्ञान असावं किंवा असेल हे गृहीत धरून मी ह्या सगळ्या बाबी स्पष्ट करतोय. हा जो प्रकार चाललेला आहे, जर हा प्रकार अत्यंत ह्याच दडपशाहीने जर चालू राहिला तर हे आंदोलन रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही ग्रामस्थ.
राहणार
मी थोडंसं तानाजी शेटला म्हणतो आणि विनायक भाऊंना म्हणतो की तुम्ही पण थोडंसं निवेदन करा या बाबतीत. आता
नाही, तत्पूर्वी मी मॅडमला विचारतो, मॅडम हे जे काय
मी मी ह्याच्याबद्दल काही सांगू शकत नाही. मला जे आदेश आदेश आले.
नाही, पण तुम्हाला काय पत्र आले आणि तुम्हाला पोलीस आणण्यासाठी का म्हणजे का का गरज पडली तुम्हाला पोलीस आणण्याची?
कुणी सांगितलं तुम्हाला? कुणी सांगितलं तुम्हाला
पोलीस
ना पोलीस
एक
प्रोटेक्शन तुम्ही बोलवलं
पोलीस बळाचा वापर
तुम्ही पोलीस
नाही नाही
करायला तुम्ही तुम्हाला कुणी सांगितलं?
पोलिसांना
हे बघा, मी एक महिला
तुम्ही
पाचारण काय केलं?
मी
दोन
पत्रव्यवहार केला
एक
मिनिटं, पोलिसांचा वापर करायला कुणी सांगितलं
का? तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का पोलीस
मी एक
तुम्ही त्यांच्यावर दबाव नका, त्यांना
स्टेशनला?
मी एक महिला अधिकारी आहे.
बोलू द्या ना,
मला सकाळी त्यांचे फोन आले, मला आदेशही आले, लेखी आदेश आले की तुम्ही तात्काळ ऑफिस स्थलांतर करा म्हणून.
तुम्हाला? माझी लोकप्रतिनिधींचा फोन आला मॅडम,
एक मिनिट,
एक मिनटं आता.
विद्यमान लोकप्रतिनिधींचा आला की नाही मॅडम?
त्यांना बोलू द्या ना.
नाही, त्यां त्यांचाही आला मला, त्याच्यानंतर आला. पहिलं मला हे आदेश आले. आता मला हे आदेश फॉलो करणं मला मॅन्डेटरी आहे. पण मी एक महिला कर्मचारी आहे, मला जरा थोडंसं हे वाटलं की हां, असुरक्षित वाटलं म्हणून मी हे बोलवलेलं आहे.
असुरक्षित
मला दुसरा हेतू त्यात दुसरा काही नाही आहे.
नाही.
बरं, त्यानंतर आपली चर्चा झाली ना मॅडम, आप
पण एक मिनिट मॅडम, पण ज्या वेळेला आंदोलन करते इथे आंदोलन करत होते, त्यांचं उपोषण ज्यावेळेस सोडण्यात आलं त्यावेळेस तुम्ही तुमच्याच हाताने त्यांना उपोषण सोडायला लावलं.
येस, बरोबर.
त्यावेळेला तुमच्या हातात एक पत्र आलं होतं, त्या पत्राला अनुसरून तुम्ही त्यांना उपोषण सोडायला भाग पाडलं.
पत्र
ते पत्र काय होतं?
ते पत्र म्हणजे वेळ होती संध्याकाळची, ऑफिसमध्ये कोणी नव्हतं.
हम्म. हम्म.
मला वरतून उदयराज चव्हाण साहेब जे आहेत आमचे हेडक्वार्टर डी I G, त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं, जे डी आर साहेबांशी बोलणं झालं.
हम्म. हम्म.
त्यांच्या निर्देशानुसार मला त्यांनी ड्राफ्टिंग दिलं. त्या ड्राफ्टिंगनुसार मी the पत्र तयार केलं आणि त्यांच्या आदेशाने मी ते पत्र त्यांना दिलेलं आहे.
नाही, पण आपल्याला काय पत्र आलं होतं?
पत्र तोंडी आदेश ते सांगते तुम्हाला मी, फोनवर त्यांनी तोंडी आदेश दिले आम्हाला, कारण का ऑफिसमध्ये कोणीच नव्हतं.
काय दिलं ते सांगा मॅडम.
काय दिले ते सांगा ना.
आता ते पत्र तुमच्याकडे आहे का?
तोंडी आदेश काय दिले?
सांगते सांगते, हे घ्या.
आहे ना पत्र?
हां, आता मौजे गाव मौजे वारुळवाडी येथे ग्रामपंचायत वारुळवाडी यांनी उभारलेल्या नूतन इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्यासाठी ग्रामपंचायत यांनी विहित कार्यपद्धती अवलंबून माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता घेऊन या कार्यालयास योग्य तो नोंदणीकृत दस्त करून दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या निर्देशाप्रमाणे सदर कार्यालय तात्पुरते स्थलांतर करण्याबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल, असे आमचे मान माननीय नोंदणी मानक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपणास कळवण्याचे निर्देश वरिष्ठांमार्फत मला दिलेले आहेत, त्यानुसार मी हे आपणास कळवित आहे. तरी आपले उपोषण स्थगित करावे अशा आशयाचं पत्र मी दिलेलं आहे एकोणतीस पाच पंचवीसला.
बरोबर. आता त्यानंतर त्या- त्यानंतर त्यानंतर आता तुम्हाला दुसरं पत्र येते, मग तुमची दुटप्पी भूमिका आपल्याच विभागाची दोन प्रकारे तुम्ही अ, म्हणजे चाल चालताय.
हे उपोषण आम्ही का स्थगित केलंय? काय
ती जी आता जे लोक
याच्याबद्दल सर मी काही बोलू शकत नाही, मला आदेश आलेले आहेत सर.
याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण ते सांगा.
बघा, जबाबदार मी काही सांगू शकत नाही, मला वरच्या
असं नाही, तुम्ही
मॅडम?
लेवलने आलेलं आहे
जबाबदारी जबाबदार व्यक्ती निश्चित करा तुम्ही.
सर. मी नाही,
त्यावेळी आम्ही उपोषण सोडलं मॅडम.
घेतलंय ना, आहे ना आपल्याकडे पत्र घेतलंय.
तुम्ही काय म्हटल्या? हे कार्यालय ग्रामपंचायत मध्ये स्थलांतर होईल, तुम्ही आता उपोषण.
मला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.